संचार साथी ॲपवरून राजकारण तापले, काँग्रेसचा हुकूमशाहीचा आरोप, सरकारकडून ऐच्छिक असल्याचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने मोबाईल कंपन्यांना संचार साथी ॲप प्री-इन्स्टॉल करण्याचे कथित आदेश दिल्याच्या बातम्यांवरून देशात मोठा राजकीय वादंग निर्माण झाला आहे. प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसने या निर्णयावर तीव्र आक्षेप घेत हा देश हुकूमशाहीकडे नेण्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी याला लोकांचा आवाज दाबण्याच्या भाजपच्या प्रयत्नांच्या यादीतील नवी भर असल्याचे सांगत मोदी सरकारचे हे एकतर्फी निर्देश हुकुमशाहीसारखे असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी नागरिकांच्या खासगी संवादात सरकारला स्वारस्य का, असा सवालही केला. काँग्रेस खासदार प्रियांका गांधी यांनीही हा निर्णय देशात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं आहे. शिवसेना ठाकरे गटाने या ॲपला बिग बॉस पाळत असे संबोधून जनतेच्या व्यक्तिगत आयुष्यातील ही घुसखोरी असल्याची टीका केली. खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी केंद्रीय मंत्र्यांचे स्पष्टीकरण चुकीचे ठरवत सरकारने निर्देश मागे घेऊन माफी मागावी अशी मागणी केली. दरम्यान केंद्र सरकारने विरोधकांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी या ॲपबद्दल चुकीची माहिती पसरविली जात असल्याचा पलटवार केला आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की संचार साथी हे इतर कोणत्याही नियमित ॲपसारखे असून वापरकर्त्यांना ते कधीही अनइन्स्टॉल करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असेल. मंत्र्यांनी या ॲपचा उद्देश स्पष्ट करताना सांगितले की ते फसवणूक रोखण्यासाठी आणि चोरीला गेलेले मोबाईल फोन ट्रॅक करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. हे ॲप पूर्णपणे ऐच्छिक असून वापरकर्त्याला ते वापरायचे नसेल तर त्याने ते इन्स्टॉल करू नये किंवा नंतर डिलीट करावे. दोन हजार चोवीस मध्ये या प्लॅटफॉर्मने बावीस हजार आठशे कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक रोखण्यात योगदान दिले असल्याची माहितीही त्यांनी दिली. भाजप प्रवक्ते संबित पात्रा यांनीही ॲप हेरगिरीसाठी नव्हे तर फसवणूक रोखण्यासाठी असल्याचे स्पष्ट करत विरोधकांकडे अजेंडा नसल्याने ते मुद्दा शोधत आहेत असा टोला लगावला. या पार्श्वभूमीवर ॲपल आणि सॅमसंग या प्रमुख मोबाईल कंपन्या केंद्र सरकारसोबत चर्चा करणार असून प्री इन्स्टॉलेशनच्या निर्देशांवर मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ॲपल सध्याच्या निर्देशांची जशास तशी अंमलबजावणी करू शकणार नाही, तर सॅमसंगही अंमलबजावणीपूर्वी सरकारशी चर्चा करू शकते.